नमस्कार, Tanaya's_SecretRecipe मध्ये आपलं स्वागत आहे. सर्वात आधी तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवतोय आषाढी एकादशी विशेष साबुदाणा वडा. तर मग चला आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. इथे मी रात्रभर साबुदाणा भिजत घातलाय. हे साधारण एक वाटीभर साबुदाणे आहेत. ह्याला मी मिक्सरमध्ये असं फिरवून घेते, म्हणजे फार बारीक करत नाहीये, दाटसर असं फिरवून घ्यायचंय. त्याने काय होतं, साबुदाणा वडे कुरकुरीत होतात आणि ते तेलात गेल्यावरती फुटत नाहीत. तर मी इथे साबुदाणा ह्याच्यात मिक्सरमध्ये काढून घेते. साधारण एक वाटी साबुदाणा मी भिजत घातला होता आणि फुलून ते दोन वाटी झाले. तर मग चला आपण साबुदाणे एकदा पल्स मोडवर फिरवून घेऊया. मी साबुदाणे मिक्सरमधनं फिरवून घेतलेत, ते आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून मॅश करून घेतले, ते मी ह्याच्यात घालते. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपण ह्यात अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घालूया, पाव चमचा जिरं पूड, दोन हिरव्या मिरच्या मी कुटून घेतल्या, चवीनुसार मीठ, चिमूटभर साखर. आता आपण हे छान मळून घेऊया. छान असा एक आपल्याला गोळा करायचा आहे. हे आपलं वड्यासाठी मिश्रण मिक्स करून तयार आहे. चला मग आपण वडे तयार करून घेऊया. मी इथे वडे तळण्यासाठी तेल तापत ठेवते.
तर तेल आपलं तापतंय तोपर्यंत आपण साबुदाणा वडे थापून घेऊया. इथे मी एका पॉलिथिनवर तेल लावतेय. एक छोटा सा एक छोटा गोळा घेते, ते असं छान थापून घेऊया. वडा आपला थापून झालाय, आता तळून घेऊया. तेल आपलं तापलंय, आपण वडा तेलात सोडू. खरपूस होईपर्यंत आपल्याला हा वडा फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला वडा छान फुगलाय आणि खरपूस पण झालाय. आता आपण हे काढून घेऊया. आपल्याला असेच सर्व वडे तळून घ्यायचे. तुम्हाला ही आषाढी एकादशी विशेष रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच माझ्या सर्व रेसिपी नक्की पहा.